मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार संदीप जाधव यांना. Mission Olympic Games Association India यांच्यामार्फत दिला जाणारा मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार यावर्षी संदीप बाळासाहेब जाधव यांना मिळाला. हा पुरस्कार माननीय हिंदकेसरी दीनानाथ सिंह अण्णा यांच्या शुभ हस्ते देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राजे समरजित घाटगे हे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते, तर प्राध्यापक डॉक्टर लक्ष्मण ढोबळे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. संदीप जाधव हे कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान आहेत. त्यांनी स्वतःच्या खर्चातून एक तालीम बांधलेली आहे. त्याचा खर्च ते स्वतः पाहतात व अनेक पैलवान त्यांनी तयार केले, म्हणून त्यांना हा पुरस्कार देण्यात आला. त्यामुळे हुपरी पंचक्रोशी त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव करीत आहे. यावेळी माननीय अजय साळुंके पैलवान, रोहित पटेल, माननीय हरीश कदम, माननीय ॲडव्होकेट सुरेंद्र कालिरमन, पैलवान धनंजय पाटील काका, माननीय अभयसिंह जगताप लोखंडे शेठ, अभिजित तापेकर, विनोद शिंदे, दीपक माळकर सर हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक पैलवान अमोल साठे, माननीय सुहास कारेकर, माननीय सागर पाटील, प्राध्यापक नितीन शिंदे यांनी केले. हा कार्यक्रम राजर्षी शाहू छत्रपती सांस्कृतिक भवन कोल्हापूर येथे पार पडला. यावेळी इतर मान्यवर पहिलवान राहुल गाट, पैलवान पट्टणकोडोली तालमीचे वस्ताद सोमनाथ कुंभ शिल्पचे प्रतिनिधी अमितजी कुंभार, पैलवान तुळशीराम गाजरे, देवल नरोटे, पैलवान प्रदीप चौगुले, संतोष माने, कागल पैलवान शिवाजीराव भोसले, पैलवान दादा सोमाळी, पैलवान बिरू जाधव, आखाडा शांतीनगर हुपरी एन I coach पैलवान भरत शिंदे व ओंकार लाड तसेच बहुसंख्य नागरिक उपस्थित होते.
अनेक खेळाडू त्यांच्या त्यांनी स्वतःच्या खर्चाने तालीम बांधलेली आहे आणि ते कुस्ती या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. पैलवान भरत शिंदे हे त्यांचे कोच आहेत आणि त्यांनी आतापर्यंत गेली दोन वर्षात अनेक खेळाडूंना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांच्या सामाजिक कार्याची पोच घेऊन त्यांना आपण क्रीडारत्न हा पुरस्कार देत आहोत. माननीय संदीप बाळासाहेब जाधव या जाधव कुटुंबाने आपली स्वतःची जमीन वगैरे देऊन खेळाडूंना नेहमी सहकार्य असणारे हे व्यक्तिमत्व माननीय संदीप बाळासाहेब जाधव. पुढचा पुरस्कार अमित राजाराम मोरे, त्यानंतर वरद चंद्रकांत इनामदार, युवराज.